या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
अधिकाऱ्यांनी यावा, अधिकाऱ्यांनी येऊन याला टॅग लावावा. टॅग लावून पुढे सोडतो आम्ही दोन दिवसांनी बघू. आम्ही मळ्यातली मंडळी जाऊ आणि मग तिथून पुढे त्याला आम्ही टॅग लावल्यानंतर उचलून देऊ अधिकाऱ्यांना. आणि पुन्हा या ठिकाणी आम्हाला बिजी पिंजऱ्याची आवश्यकता आहे. अजून दोन्ही पण बाहेर फिरते आहेत.
आज संध्याकाळी वाघीण इथे येणार
हा, वाघीण आणि हे तिची पिल्लच आहेत थोडक्यात, पण आता ती चार ते पाच वर्षाचे नर झालेले आहेत मोठाले.
आमची लहान लहान मुलं खूप आहेत, अं, दहा ते पंधरा मुलं इथं आहेत ते. त्यांना बाहेर यायचं रात्रीचं तरी भीती वाटते.
मग आता मागणी काय वन विभागाकडे तुमची?
आम्हाला परत एक पिंजरा इथं पाहिजे.
आणि बिबटे आमच्या इथून हद्द परत होऊ द्यावं, बिबटे नकोच.
आम्हाला एकट्या लहान लहान मुलं दहा ते पंधरा मुलं
जीविताला धोका आहे.
इथं माल आहेत आता बघा, रोप बिप आहेत, रोप बीप टाकले, रोपांमध्ये सगळे पपंजे असतात.
आहेत. आता आम्हाला वरच्या वरात कोणी रोप निंदायला जायचं तर एकट्या माणसाला जायची
भीतीच वाटते.
आणि एकट्याला जाणं गरजेचं आहे, कारण गडी माणूस हे ऊस वगैरे कशाला पाणी वगैरे भरायला जातात, मग घरात दुसरं बाकी कोण नसतं ना.
मग आता हा जो बिबट्या पकडला याच्यावरती काय केलं पाहिजे?
याला ना कठोर शिक्षा जर तसं नाही याला ना
सोडायचं नाही, लहान मुलं सोडायचं.
तुमच्या टायमाला असा वाघ पकडला गेला ना तर मग टायमिंगला आम्हाला बोलवलं. याचं किंवा लिंगाव सगळे मिळून आहे ना साईडला कुठं अभयारण्यात वगैरे आम्ही स्वतः त्याला नेऊन सोडू शकतो.
वाघीण नाही.
हो, तुम्ही कसं
काय मागणी आहे? मागणी काय आहे?
लावायचं पहिले सांगा आम्हाला.
अजून दोन आहे तिथं.
आमच्या भागात परत आहे ना, पाणी करा. ऊस किती आहे, ऊसाचा प्र- भाग किती आहे याची पाणी करून आहे ना एक पिंजरा आवश्यकच आहे अजून. गरजेचंच आहे.
हो, तो तिथंच राहू द्या, परत घेऊन या.
हे आंघोळ करून आले. तिथं पावसाळा आले, कळालं का?
उचलायचा.
हो, त्या दिवशी टाकला होता मी. बरं का?
गाडी पुढे आहे ना, गाडी पुढे यायला.
हो, पण तुम्ही पिंजरा लावणार आहे का नाही? वाघीण आहे, ही नाही ना अडकली. हो, परत किती वाजता येईल?
नाही नाही मी काय म्हणतो, पण इथं लावाय कधी आणणार?
फिरून घ्यावं लागेल.
हो, अजून दोन वाघ आहेत बरं का इथं. आता सकाळी दिसला.
परत येऊ नको, बाय बाय.
काय म्हणजे पिंजरा येणार आहे का नाही? नाही तर हा राहू दे इथेच, राहू दे, येऊ नका. राहू दे इथं. परत पिंजरा येत असेल तर ठीक.
बाय, परत नको येऊ बरं का. बाय बाय.
राहू दे इथं. काय सांगती नाही, बोलती नाही. हा. म्हणजे वाघ लागायचं का?
हे काय ग्रामस्थांकडून
तुम्ही चालले काहीतरी बोला ना, तुम्ही उत्तर द्या ना काही. पिंजरा पुन्हा कधी आणून लावणार आहेत? अजून दोन आहे ती वाघ आहे ना, आता अजून पिसळण ना. त्यांना नाही, त्यांनी पुढे साहेबाला सांगितलं.
या ठिकाणी
इथं ग्रामस्थ पिंजरा पुन्हा लगेच
रेस्क्यू मेंबर वाघ रेस्क्यू मेंबर बिबट्या नेतात, पण त्यांच्याकडून काही उत्तर दिलेलं जात नाही.
आणि परत प- प- पिंजरा कोणी लावायचा? आपण कुठं आला आणायचा पिंजरा? ती वाघीण साईडने उकरू उकरू गेलेली इथं. हा, वाघीण इथं उकारले साईडनी. येणार आहे का पिंजरा? येणार आहे का पुन्हा लगेच? तुम्ही काय बोलतीच नाही. हा, फोन लावा ना, फोन लावा. वाघीण साईडने उकरून गेलेली तर तुम्ही काय बोलतीच नाही. तुम्ही उचलला चालले घेऊन.
फोन लावा.
पिंजरा येणार आहे का नाही? तुम्ही सांगा ना कमीत कमी.
आणि नसेल इथं पाणी भरायचे काय घटना घडल्या?
ग्रामस्थ आक्रमक आहेत.
हा, ये- आ- इथं बरं ऊस दिसतो का तुम्हाला? जळून चाललाय. ट्रॅक्टर घातला त्याला, पाणी नाही सोडलेलं यांच्या पायी.
नाही नाही, जनावर सुद्धा
खत टाकून दिलं. इथं दोघं तिघं जण लागत आहे, तेव्हा ते पाणी भरता येते.
पाणी भरायला पिंजरा नसेल लावायचं तर इथं काय भरायला नाही ना काही.
एक जण थांबत नाही याच्या जवळ सुद्धा.
देत असेल तर सांगा.
आता वाघीण संध्याकाळी काय करू? आणि तिला इथं पिंजरा लावा लागेल ना. आम्ही कोंबड्या बिंबड्या टाकी, ती कोंबडी आहे पण तिला तो जाईना. परवा दिवशी काल आम्ही पुन्हा ते बॉयलर कोंबड्या आणून तेव्हा टाकलं तर वीस कोंबड्या टाकल्या.
हो, ते गेला.
तेव्हा तो आज आज गेलाय बॉयलरच्या.
हा, बॉयलरच्या पिल्ले टाकलेली आहेत.
ते याच्यावर ठेवल्या पुढे आणि
शिवाय लाईन लावली तर म्हणून ते गेला आतमध्ये. तसं नसतं गेलं.
फोन अडकला. आज जाऊन.
आंघोळ नाही गेले.
आणि त्याच्यात ती वाघीण साईडने उतरायला लागली.
शिवाय रात्री रात्री का साडेसहा पावणे सात वाजता ठेवलं
बीग लावला तिने ती वाघीण.
जर पिंजरा लावायचा असेल तर न्या तुम्ही.
तुम्ही आम्हाला परत पिंजरा दिला पाहिजे ना इथं.
फोन लावतील.
तुम्हाला माहिती का आतापर्यंत दोन ठेवलं का नाही?
दोन्ही ते
दोन्ही लगेच गुतलं का नाही वाघ? दोन आम्ही लावायला सांगितलं, जिथं जिथं लावलं तिथं.
ए, गणेश.
दोन्ही वाघ बिबटे जेरबंद झाले तर आम्ही दोन ठिकाणी पिंजरा लावलं तसं. तुम्ही जर हा घेऊन गेले ना, आम्हाला जर पिंजरात नसले.
ती वाघीण चौथळली म्हणजे मग किती अवघड होईल.
आम आमच्या कधी साहेब साहेबाला लावा, आम्हाला बोलू द्या. आमच्या हा.
नंबर घे, नंबर घे, नंबर घे तू डायरेक्ट.
नंबर आहे ना सुशांत साहेबाचा नंबर आहे ना, त्यांचा नंबर आहे ना. संध्याकाळी पिंजरा आला पाहिजे ना आम्हाला इथं. ती वाघीण एक तर रात्री त्रास करील.
मागच्या वेळी पण असंच झालं.
बाहेर
मागच्या वेळेला पिंजरा नेला, महिनाभराने आज अठरा तारखेला, मागच्या महिन्याच्या अठरा तारखेला वाघ सापडून दिला. आठ तासात वाघ सापडून दिलता. आजही
आम्ही आज दोन पिंजऱ्याला आम्ही सांगतोय काय,
पिंजरा नाही आला, पिंजरा पिंजरा जर नाही आला सगळी इथे येऊन बसू आम्ही घरात.
हा.
आपल्या वावरात काय
हा बसू, जाऊ दे ना मग. आता आम्हाला पाणीच भरायचं म्हटलं.
नाही नाही, आपली जनावर आणून बांधू तिथं मग.
काय होतं इथे ना, इथे बरीचशी जनावर आहेत. जगदने साहेब मला म्हणलेच पिंजरा देणार आहे, पण नक्की आणून दे.
येत असेल
हा.
तुम्हाला पिंजऱ्याबाबत नाही काही, तुमच्या लिंगामध्ये दिले होते सगळ्यांची समस्या आहे पिंजरा लावा नाही.
हा.
अहो पण तुम्ही सांगा, एक मिनिट माझं ऐका. दोन ठिकाणी पिंजरा लावायला लावले का नाही आम्ही तुम्हाला?
मोकळा पिंजरा जात नाही ना. दोन्ही ठिकाणी भेटले.
आता दुसऱ्या ठिकाणी आणलाय तुम्ही. वाघ गुतलाय का नाही दोन्ही ठिकाणी? त्या तिथं खाली कोपऱ्यावरती रोजचा वाघ बसलेला असायचा. आम्ही पिंजराला दुसऱ्या दिवशी वाघ तो पिंजऱ्यात गेलाय. आज तुम्ही इथं लावलाय, साईडने उकरून गेला, तो पिंजऱ्यात गेला नाही. साईडच्या कोंबड्याला उकरीत होता. त्याच्यानंतर आम्ही काल बॉयलर कोंबड्या आणून त्याच्यात टाकल्या. आज लगेच तो गेलाय. आणि आता ती वाघीण मोठी, ती वाघीण काय बारीक नाही. याच्या डबल वाघीण आहे. ती वाघीण संध्याकाळी त्रास करेल ना. अजून एक जण याच्या जोडीचा, अजून एक नर आहे आणि वाघीण आहे.
रोज रोज हे बघ या इकडे याच्या घराच्या पाठीमागे मला रोज दिसतोय.
हा. अहो, रोजचं कंपल्सरी आहे.
मी बारीक गाडी नेत नाही, मोठ्या गाडी
बरं ते काय म्हणतात ऐकून घ्या.
ही समस्या तुमची नाही, इथं सगळ्या जुन्नर तालुक्यात सगळ्या शेतकऱ्यांची समस्या आहे. पिंजरा अवेलेबल झाल्याच्या नंतर आम्ही लगेच आणून देतोय. मागं आता हा पिंजरा नेल्याच्या नंतर तिथेच ठेवलेले आहेत. सगळे बिबटे ट्रॅप तेवढे झाले.
त्याच्या मागणीवरून हा पिंजरा या ठिकाणी लावलाय. तर या परिसरामध्ये हा एक बिबट्या नसून तीन बिबटे या ठिकाणी फिरताना दिसत आहेत. या लोकांमध्ये दहशतीचं वातावरण झालंय. त्यामुळे हा पिंजरा नेल्यानंतर दुसरा पिंजरा या ठिकाणी वन विभागाने लगेच लावा, कारण या ठिकाणी ही वस्ती थोडीशी मोठी आहे आणि विखुरलेली वस्ती आहे. या ठिकाणी ऊसाचे क्षेत्र जास्त असल्यामुळं बिबटे या ठिकाणी दिवसा देखील दोन तीन दिवसापूर्वी दोन तीन दिवसापूर्वी देखील आपल्या मंगल कार्यालयापाशी दिवसा त्या ठिकाणी बिबट्या फिरताना लोकांना दिसलेला आहे. तरी आपण सर्वांनी त्या ठिकाणी आपण स्वतःहून काळजी घ्यावी आणि व वन विभागाने देखील आम ग्रामस्थांना सहकार्य त्या ठिकाणी करतात, परंतु पिंजरा लावण्यामध्ये थोडीशी दिरंगाई करतात. तर पिंजरा आपण त्या ठिकाणी लावा, ग्रामस्थांची नेहमीच त्या ठिकाणी मागणी असती आणि त्या मागणीला आपण प्रतिसाद देता, परंतु कधी एखाद्यावरती हानी होऊ नये. मागील पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये किरण भाऊ गोत्राळ असतील, आमचे पत्रकार सुनील गैने असतील, निलेश गाडगे असतील, आमचे जावळे गुरुजी असतील, मी स्वतः असेल, आम्ही स्वतः त्या ठिकाणी निमगाव सावाच्या प्रत्येक वाडी वस्ती वाडी वस्तीवरती जाऊन त्या ठिकाणी जनजागृती केली आणि या ठिकाणी लोक सतर्क राहिली. म्हणून आज हे बिबटे बिबटे त्या ठिकाणी जेरबंद करण्यामध्ये ग्रामस्थांच्या माध्यमातून असू द्या, वन विभागाच्या माध्यमातून असू द्या, या ठिकाणी जेरबंद करण्यामध्ये वन विभागाला यश आले. धन्यवाद.